अकलूज इथं लहुजी शक्ती सेनेची आढावा बैठक संपन्न. विष्णुभाऊ कसबे यांची तारीख मिळाल्यानंतर एकावन्न शाखांचं लवकरच उद्घाटन होणार. तालुका अध्यक्ष नवनाथ भाऊ साठे. अकलूज शासकीय विश्रामगृह इथं लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विष्णुभाऊ कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशानं माळशिरस तालुक्यातील लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीचं आयोजन लहुजी शक्ती सेनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष नवनाथ साठे यांनी केले होते. याप्रसंगी लहुजी शक्ती सेना सोलापूर जिल्हा अध्यक्ष संजय कदम, शिक्षण विभागाचे प्रदेश अध्यक्ष अरुण खंडागळे, शिक्षण विभागाचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख केशव लोखंडे, लहुजी शक्ती सेना सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष मस्के, शिक्षण विभागाचे अस्वले यांच्यासह माळशिरस तालुक्यातील लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत लहुजी शक्ती सेनेच्या माळशिरस तालुका युवक अध्यक्ष नागेश खंडागळे, तालुका उपाध्यक्ष दादासाहेब साठे, तालुका युवक उपाध्यक्ष दत्तात्रय खंडागळे, शंकरनगर शहर अध्यक्ष शहाजी आगाडे यांच्या निवडी करण्यात आल्या. तसेच अनेक युवा कार्यकर्ते यांनी लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष नवनाथ साठे यांच्या कामावर विश्वास ठेवून लहुजी शक्ती सेनेत प्रवेश केला.
लहुजी शक्ती सेनेचा जय. लहुजी, जय लहुजी.
अय थांबा तिथं उभा राहू नका, जाऊ नका, या इकडे. हो मग
विष्णुभाऊ कसबे साहेबांचा.
माझ्याकडे कार्यकारणी आहे, कारण मी चौकटीत बसून काम करत असतो. मग खाली कसं झालं पाहिजे, आणि जर होत नसेल माझ्या मनासारखं, माझ्या मनासारखं म्हणजे वर जे कार्यकर्ते नेते मंडळी आहेत माझी, त्यांनी सुद्धा विचारपूस केली पाहिजे की बाबा एक मार्चला जी पुण्याला मेळावा झाला आपला मातंग समाजाचा लहुजी शक्ती सेनेचा, त्याच्यात संपूर्ण महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेर आलेल्या लोकांपैकी सोलापूर जिल्ह्यात मी काय केलं नसेल पण माझी कॉलर टाईट करण्याचं काम माळशिरस तालुक्यात तालुका अध्यक्षांनी केलं, ही सुद्धा मोठी जमेची बाब असते. आणि सर मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचंय की कोंबडीला किती पिल्लं असते ती आता पंधरा सोळा आठ नऊ दहा असते ती, तर काय पिल्ला झाकण्याचं काम कोंबडी करत असते पिल्लांना, गारीपासून कावळ्यापासून बकऱ्यापासून, म्हणजे कुणी माझ्या पिल्लाला उचलून नेलं नाही पाहिजे अशा पद्धतीचं ही कोंबडीचं काम असतं संरक्षण करण्याचं. तर नवनाथ भाऊ असं काय काळजी करू नका, एखादं जर चुकरीचं पिलू गारीने उचलून नेलं तर तुम्ही दुर्लक्ष करा थोडंसं. काय म्हणजे कोणी राजीनामा दिला, संजय कदम जिल्हाध्यक्ष नसला, संघटन थांबणार नाही.
सोलापूर जिल्हा अध्यक्ष संजय भाऊ कदम साहेब ज्यांनी वारंवार लहुजी शक्ती सेना काय आहे किंवा लहुजी शक्ती सेनेचं काम कसं आहे, विष्णुभाऊला प्रथमतः या अगोदर विष्णुभाऊ आलते, त्यानंतर नवनाथ भाऊ साठेसाहेब तालुका अध्यक्ष माळशिरस तालुका यांनी ज्यांच्याकडं मातंग समाज म्हणून बघितलं जातंय, मातंग समाजाची व्याख्या काय, मातंग समाज काय करू शकतो, हे फक्त नवनाथ भाऊ साठेकडून आम्ही बऱ्या प्रमाणात शिकलोय, शिकत आहे. कारण नवनाथ भाऊ साठेंनी आज एक सर्वसाधारणतः या अगोदर पण कार्यक्रम घेतला, आजही कार्यक्रम घेतला. कार्यक्रमाचे स्वरूप काही पदाधिकाऱ्याच्या निवडी आहेत, त्या निवडी खंडागळे सर, कदम साहेब, नवनाथ भाऊ यांच्या नेतृत्वाखाली होत असून कार्य करत असताना अतिशय जोखमीचं काम नवनाथ भाऊ तुम्ही करताय. मान मातंग मांग सांभाळायचं म्हणजे दहा मांग सांभाळायची ताकद तर बाजूलाच राहू द्या, एक मांग सांभाळता येत नाही तुम्हाला, हजारो मांग सांभाळायची ताकद निर्माण करायची ताकद भाऊ काय आहे. आम्ही परवा मागील आठ दहा दिवसापासून नवनाथ भाऊला स्पष्ट सांगितलं, कुठलाही पक्ष नाही, कुठल्याही संघटनेत नाही. नवनाथ भाऊ म्हणून मोकळेपणानं आम्हाला वागू द्या, पण तुमच्या आशीर्वादानं आम्ही लहान तुम्ही जरी असला तरी तुमच्या आशीर्वादानं आम्ही काम करतो, कारण त्यांचं नेतृत्व तसं आहे. अमोल भाऊ हे नेतृत्व मान्य करावं लागेल असं त्यांचं.
अ, युवक तालुका अध्यक्ष मारुती अवघडे यांना राजीनामा दिल्याबद्दल मग त्याच्यामुळं आज आपण इथे बैठक घेतली होती. तर अ, नवीन निवडीच्या संदर्भात ही बैठक लावली आपण. तर आपण नवीन निवडीला माणूस पण अ, म्हणजे इच्छुक आहे, त्याचे आज निवड करणार आहे. आणि काय अ, पाच सहा जणांचा प्रवेश आहे ते संघटनेत आणि येणाऱ्या वीस तारखेपर्यंत विष्णुभाऊ आपल्याला तारीख देतो म्हणले ते एकावन्न शाखेचे अ, लहू शक्ती सेनेचा आपण आज उद्घाटन उद्घाटन करणार आहे. अ, बोलाय काय येत नाही आपलं.